हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओच्या टायटलवरनं नक्कीच तुम्हाला उत्सुकता वाटत असेल की आपल्याला हवं ते मिळवून देणारं हा कुठला नियम आहे बरं? कुठलेही बदल यातून होतील हे निश्चितपणे ही जादूची कांडी तर नक्कीच नाहीये. तर हा एक प्रवास आहे, आपल्यालाच आपल्या बरोबर सातत्याने करण्याचा हा प्रवास आहे. तर हे तंत्र जे आहे तर ते पाश्चिमात्य लोकांकडनं आपल्याकडं आलेलं असलं तरी सुद्धा याची सुरुवात किंवा याचं जे मूळ आहे हे वेदांमध्ये आपल्या आढळतं आणि त्यातूनच ते उपनिषदांमध्ये आणि त्यानंतर श्रीकृष्णाकडून गीतेमध्ये ते आलेले आहे. गीतेमधला 7वा अध्याय मधला तो 21वा श्लोक जो आहे याचं हे उदाहरण आहे. तुम्ही जर वाचला असेल तर तो तुम्हाला नक्कीच कळला असेल आणि मनाच्या श्लोकातनं हे सर्व घडत जाते. एकूणच काय तर याचे सार काय आहे, जसं मी विचार करतो, जसा मी विचार करेल ते सर्व काही मला मिळत जातं. हे जर समजून घेतलं तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आपण बदल हा घडवून आणू शकतो. आता हा लॉ कसं काम करतं आपण बघूयात. तर आपलं शरीर हे एक प्रकारचं मॅग्नेट आहे. आपण सतत विचार करत असतो, त्यापैकी काही पॉझिटिव्ह असतात, काही निगेटिव्ह सुद्धा असतात आणि 90% लोक हे अनकॉन्शियस माइंडमध्ये असतात तर 10% लोक हे सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात. आपल्या विचारांमधले ब्लॉकेजेस व्हायब्रेशन्सच्या रूपाने सवय ती आपल्याला बनवून जाते आणि आपण त्याच पद्धतीने विचार करत असतो आणि त्यानंतर ते सबकॉन्शियस माइंडमध्ये ट्रान्सफर किंवा शिफ्ट होत असतात. तर यामागे सायन्स काय आहे बघूयात आपण. सिग्मा माइंड मेथडच्या मेथडॉलॉजीनुसार ज्या घटना आपल्या आयुष्यात घडत जातात तर त्याची एक रचना असते. छोट्या छोट्या एक अणू आणि रेणू, त्याभोवती फिरणारे इलेक्ट्रॉन, त्यानुसार त्या रचना वेगवेगळी असते आणि त्यांच्या दरम्यान एक पोकळी असते आणि अणूंची रचना विस्तारत असताना एक फ्रिक्वेन्सी तयार होत असते, ज्यामुळे प्रत्येक माणूस हा वेगवेगळा बनत असतो आणि प्रत्येकाची मेंटॅलिटी किंवा त्याची जी थॉट प्रोसिजर आहे ती वेगवेगळी असते. आता हा लॉ असं सांगतो की आपण जेव्हा एखादा विचार करतो तेव्हा एक फ्रिक्वेन्सी आपल्या माइंडमध्ये तयार होत असते आणि ती ब्रह्मांडातील म्हणजे युनिव्हर्समधले एखाद्या सिमिलर फ्रिक्वेन्सीला अट्रॅक्ट करत असते. आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपल्याला एखादी गोष्ट किंवा मोठी खरेदी करायची आहे, जसं की घर असेल, गाडी असेल किंवा इतर प्रकारच्या तुमच्या ज्या काही इच्छा असतील, जसं की तुम्हाला एखादी नोकरी प्राप्त करायची असेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळवायचं असेल किंवा जर मुलं शिक्षण शिकत असतील तर तुम्हाला ते एक पर्टिक्युलर हायली डिग्री तुम्हाला ती मिळवायची असेल, अशा बऱ्याच साऱ्या इच्छा आपल्या मनामध्ये असतात आणि त्यावेळेला आपल्या त्या मनामध्ये तो विचार येत असतो की माझी जी परिस्थिती आहे किंवा माझी जी मर्यादा, माझे लिमिटेशन जे आहेत तर ते अमुक आहेत. मग हा विचार करा या भावना त्यातून एक कमतरतेची फ्रिक्वेन्सी आपल्यामध्ये तयार करत असतात आणि त्याच माइंडमध्ये किंवा त्याच थॉट प्रोसिजरमध्ये आपण चालत असतो. तर ती आपण जी गोष्ट खरेदी करायची आहे तर ती आपण आपल्यापर्यंत येऊच देत नाही, तर तिला आपण आपल्यापासून दूर करत असतो आणि ती मोठी खरेदी त्यामुळे आपल्याकडनं होत नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या इच्छा ज्या आहेत तर त्या त्यामुळे आपल्या पूर्ण होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लॉ जगात कुठेही सारखाच काम करतो, सगळ्यांसाठी तो सेमच असतो. कोणा याच्यासाठी कमी किंवा या दुसऱ्या पर्सनसाठी जास्त असं अजिबातच नसतं. यामध्ये महत्त्वाचं काम काय असतं तर आपल्या सवयीमध्ये निर्माण झालेले ब्लॉकेजेस, आपल्या विचारांना एक आपण तयार केलेला जो एक पॅटर्न आहे किंवा जी थॉट प्रोसिजर आहे, विचारांचा फोकस करण्याची जी पद्धत आहे तर ती मात्र आपल्याला बदलावी लागते. आणि आजूबाजूचं वातावरण तसं अनुकूल नसलं तरी सुद्धा स्वतः त्यावरती काम करून ती आपल्याला जे वातावरण आहे तर ते मात्र आपल्याला बदलावं लागतं. हे बरेचसे गुणधर्म आपल्यामध्ये अगदी लहानपणापासूनच आलेले असतात आणि मोठे झाल्यानंतर तशीच आपली टेंडन्सी सुद्धा बनते आणि तसंच आपण आपल्या मुलांकडे या गोष्टी ज्या आहेत तर त्या ट्रान्सफर करत असतो. आता यात बदल होतो का? खरंच तुम्हाला असं वाटतं का की मी लहानपणापासून मी असाच आहे आणि मी असाच विचार करतो आणि माझ्यामध्ये आता या एजला किंवा या पर्टिक्युलर या मी आता सिच्युएशनमध्ये असताना माझ्यामध्ये हे बदल घडू शकतील का, असा नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर बघा, निश्चितपणे बदल घडतो. तर हा बदल आपोआप होत नाही, त्यासाठी आपल्याला स्वतःलाच प्रयत्न हे करावे लागतात. सकाळी उठल्याबरोबर अर्धा तास आपल्याला कोणाशीही बोलायचं नाहीये, मोबाईल बघायचं नाहीये, सोशल मीडिया तुम्हाला पूर्णपणे यामध्ये वर्ज्य करायचं आहे, टाळायचं आहे. आणि बाहेरून येणारे जे काही विचार असतील किंवा उठल्याबरोबर आपल्या मनामध्ये कालचे विचार मोस्टली असतात, आपण काल काय घडलं या बाबतीत सुद्धा आपण बऱ्याच वेळेला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये विचार करत असतो, तर त्यांना आपल्याला स्टॉप करायचं आहे. तर ते आता टेक्निक असते, तर ती टेक्निकच्या मदतीने आपल्याला ते जाणून बुजून थांबवायचं आहे. आपण जेव्हा नवीन एखादी गाडी चालवायला शिकतो तेव्हा ते जाणीवपूर्वक आपण ब्रेक दाबतो, गिअर टाकतो आणि हे सगळं काही आपण जाणीवपूर्वक करत असतो. आणि या प्रॅक्टिस नंतर मात्र आपण अगदी सहजच गाडी चालवू शकतो. तर या जाणून बुजून ज्या काही प्रक्रिया आपल्यामध्ये होत असतात त्याला सबकॉन्शियस कॉम्पिटन्स असं म्हटलं जातं. नवीन गोष्टी शिकणे, स्वतःवर काम करणे हे सर्व काही यामध्ये येत असतं. कारणही तसंच आहे बघा, आपल्यामध्ये कोणतीही नवीन सवय लावायची असेल तर आपल्याला 21 दिवस तशी आपल्याला सवय करावी लागते किंवा ते प्रयत्न आपल्याला स्वतःलाच करावे लागतात. कारण यासाठी नवीन न्यूरॉन्सची जोडणी किंवा पॅटर्न तसा तयार व्हायला हवा आणि तो 21 दिवसामध्येच कंप्लीट होत असतो.
तर त्यामुळे 21 दिवस ज्या काही गोष्टींची आपल्याला सवय लावायची आहे तर ती आपण 21 दिवसामध्ये परिपूर्ण आपली जी काही थॉट प्रोसिजर आहे किंवा एखादी नवीन गोष्ट आपल्याला करायची असेल तर 21 दिवसांचा कालावधी आपल्याला द्यावा लागतो आणि तसे आपल्याला प्रयत्न देखील करावे लागतात. यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रात्री झोपताना आपण काय बघतो आणि काय विचार करतो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. ज्या वेळेला जर माझा दिवस आज किती छान गेला, मला मदत करणाऱ्या अनेक जणांबद्दल मी कृतज्ञता म्हणजेच ग्रॅटिट्यूड व्यक्त केला आहे का, किंवा मला जे हवं आहे तर त्याचा मी विचार केला तर याचा नक्कीच परिणाम होतो. एखादी व्यक्ती विशिष्ट गुणदोषांची असेल तर त्या व्यक्तीविषयी तो असाच आहे आणि तो तसाच आहे असाच जर आपण विचार करत गेलो तर त्या व्यक्तीकडनं आपल्याला तोच अनुभव येत राहतो. म्हणूनच स्वतःला आपल्या विचारांवर आपल्याला लक्ष द्यायला हवं. जी आपली थॉट प्रोसिजर आहे तर त्याच्यावरती आपल्याला काम करायला हवं. बरेचदा आपण सकाळी लवकर उठतो, पेपर वाचतो, त्यामधले चित्र विचित्र ज्या काही न्यूज असतात तर त्या सगळ्या न्यूज आपण वाचत असतो किंवा मीडियाच्या बद्दलच्या ज्या काही न्यूज असतात त्या आपण वाचत असतो. सततच आपल्यासोबत हे होत असतं, तर त्यामुळे सततच आपल्या मेंदूवरती तेच कंडिशनिंग होत राहतं आणि त्याचे धोके काय आहेत तर सतत हॅमरिंग होत राहतं. पण आजूबाजूचं वातावरण आपण टाळू शकत नाही, हे तर निश्चितच आहे की जे इनपुट्स आपण आपल्या विचारांमधनं मिळवतो तर तेच आपल्याला अनुभवायला सुद्धा मिळत असतात. म्हणूनच सुसंगती सदा घडो असं जे म्हणतात ते यामुळेच. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला फोकस नको आहे, त्यापेक्षा हवं आहे त्यावर आपल्याला ठेवायचं आहे, त्यावरती आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे आणि तशा प्रकारची वाक्य सुद्धा आपल्याला बोलायची आहेत आणि ती वापरायची सुद्धा आहेत. म्हणजे आपली लँग्वेज जी आहे तर ती सुद्धा तशीच हवे, म्हणजे आपल्या भाषेची शैली सुद्धा तशीच हवी. तर या सगळ्यासाठी आपल्याला स्वसंवाद म्हणजे स्वतःशी बोलणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते आपल्याला सर्व काही सहज राहूनच ठरवायचं आहे. आपण बऱ्याचशा गोष्टी सहजच म्हणून करायच्या म्हणून करत असतो. सगळे टीव्ही पाहतात म्हणून आपण टीव्ही पाहतो, समोरच्या व्यक्तीला व्हायब्रेशन आपण तशाच पाठवत असतो आणि त्या आपण तशाच एक्सपोर्ट सुद्धा करत असतो. समाजाने एक रस्ता आपल्याला तयार करून दिलेला असतो आणि तोच आपण योग्य आहे असं समजून त्याच रस्त्यावरती किंवा त्याच ट्रॅकवरती आपण चालत असतो किंवा धावत असतो. ऑटोमेशन मोडमध्ये आपण जात असतो आणि मग न कळतपणे आपली दमछाक होते, आपले मूड स्विंग्स देखील यामुळे होत असतात. कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्या मेमरी, आठवणी, भावना यांची टेप सतत वाजत असते आणि ज्यावेळी आपण त्याच्या सानिध्यात एखादी प्रभावी अशी फ्रिक्वेन्सी येते त्यावेळेला ते विचार, ती फ्रिक्वेन्सी आपल्या विचारांना अट्रॅक्ट करते आणि त्यामुळे आपला मूड हा बदलत असतो. बरेचदा आपण भौतिक गोष्टी म्हणजे पैसे, साधन, संपत्ती, धन ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण सरत्यात शेवटी सगळ्यात शेवटी विचार केल्यानंतर त्यातून आपल्याला मिळवायचं असतं ते म्हणजे आनंद, प्रेम, शांतता या गोष्टी. मग एक व्यवस्थित ब्लॉकेजेस ओळखून ते जर आपण काढले तर न कळत या गोष्टी आपल्याला सहजतेने मिळून जातात आणि त्याचबरोबर भौतिक गोष्टी सुद्धा आपल्याला न कळत आपल्याकडे यायला चालू होतात.
आता कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजे काय? माझ्याकडे जे काही चांगलं आहे तर त्याच्याबद्दल कृतज्ञता आपल्याला व्यक्त केली पाहिजे, म्हणजेच आपण ग्रॅटिट्यूड आपला व्यक्त केला पाहिजे. सगळ्या गोष्टीला आपण गृहीत धरतो, ज्यासाठी दिवसभरात आपण ग्रॅटिट्यूड जर्नल लिहिलं तर ते लिहित असताना निर्माण होणारी फ्रिक्वेन्सी आपल्याला विचार नेमका कसा करायचा हे शिकवते. आता यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनवॉन्टेड फाईल डिलीट करणे. आपण आपल्याला स्वतःला अफर्मेशन नेहमीच देत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर आता उद्या सोमवार आहे, ऑफिसला जावं लागेल, माझं वजन तर हवा खाऊनच वाढतं, माझ्या वाट्याला ना अपेक्षित यश कधीच येत नाही, माझं नशीब असंच आहे तसंच आहे, यासारख्या गोष्टी आपण सतत बोलत असतो. यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. टू अफर्म म्हणजेच काय, तर आपल्याला स्वतःला सांगायचं आहे किंवा एखाद्या गोष्टीला आपल्याला पुष्टी द्यायची आहे. आपल्या मनामध्ये दिवसभरात 50 ते 70 हजार विचार येत असतात. त्यातील बहुतांशी जे विचार असतात तर ते निगेटिव्ह असतात, कारण त्याचं वायरिंग स्ट्रॉंग असतं. म्हणूनच कॉन्शियसली अफर्मेशन वापरण्याची गरज आहे आणि याचे काही नियम आहेत. तर आता याचे नियम काय आहेत आपण बघूयात. I am ने सुरू होणाऱ्या सूचना सबकॉन्शियस माइंडला द्यायच्या आहेत. या वर्तमान काळातल्या असाव्यात. एक्झाम्पल द्यायचं झालं तर मी माझ्या नवऱ्याबरोबर बसून चहा पित आहे, पिणार आहे पिणार नाही असं नाही बोलायचं आहे. तर याचा अर्थ पॉझिटिव्ह असा होत असतो. शब्द नकारात्मक अशा शब्दांचा वापर आपल्याला करायचा नाहीये. फॉर एक्झाम्पल, मी जास्त टीव्ही पाहत नाही किंवा मी जंक फूड खात नाही, याचा अर्थ सकारात्मकच आहे, पण शब्द नकारात्मक आहेत. दररोज म्हणायचं आहे की साध्या आणि सुटसुटीत अशा वाक्यांमध्ये आपल्याला बोलायला सुरुवात करायची आहे. आपलं जे गोल आहे तर ते अचिवेबल असायला हवं. अगदीच आटोक्याच्या बाहेरची गोष्ट, मी चंद्रावर जाईल आणि मी इकडे जाईन तिकडे जाईन अशा प्रकारचं नसावं. त्याच्यामध्ये एखादा ॲक्शन वर्ड सुद्धा असायला हवा, जेणेकरून आपण ते स्वतःसमोर पाहू शकू, व्हिज्युअलाइज करू शकू. तर त्यामुळे तशी भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि न्यूरॉन्सच्या कनेक्शनचं रिकनेक्शन व्हायला मदत होईल. तर समोरच्या परिस्थितीवर विचार न करता, जे दिसते तसा न विचार करता, म्हणजे विसंगतीकडे लक्ष न देता आपल्याला त्या तयार करायच्या असतात. आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना आठवणीने सराव करायचा आहे. एखाद्या पाण्याची बॉटलवर अफर्मेशन चिकटवून वॉटर टेक्निकचा आपण वापर करू शकतो. एकाच वेळेला अनेक गोष्टी मिळाव्यात यासाठी अफर्मेशन न करता फक्त 3 गोष्टी आपल्याला पक्क्या करायच्या आहेत. म्हणजे ज्या प्रायोरिटीवर गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पक्क्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला ते मिळवण्यासाठी सोपं जाईल. आणि मुख्य म्हणजे या फक्त स्वतःसाठीच घ्यायच्या आहेत, समोरच्या व्यक्तीमध्ये बदल करायचा आहे तर असे स्वरूप याचे नसावं. तर या सगळ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. आणि आपलं जे युनिव्हर्स आपल्याला देत असतं त्याला thanks म्हणायला सुद्धा तुम्हाला विसरायचं नाहीये. रोज आपल्याला thank you universe, thank you universe असा ग्रॅटिट्यूड सुद्धा आपल्याला नक्कीच व्यक्त करायचा आहे. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.